नमस्कार, तर आपण आज जाणून घेणार आहोत की आपण घरबसल्या income certificate, रहिवासी प्रमाणपत्र कसे काढू शकतो. त्यासाठी आपल्याला गुगलमध्ये जाऊन आपले सरकार सर्च करून घ्यायचे आहे. आपले सरकार सर्च केल्यावर आपल्यासमोर Maha online dot G O V dot in असे वेबसाईट येईल. त्याला क्लिक केल्यावर आपल्यासमोर एक युजर इंटरफेस ओपन होईल, ज्यामध्ये आपण स्क्रीनवर पाहू शकता की आपल्या समोरील लॉग इन here या बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे. जर आपल्याकडे युजर I D नसेल तर आपल्याला ऑलरेडी रजिस्टर यावर क्लिक करायचे आहे. जर युजर I D नसेल तर आपल्याला न्यू युजर यावर क्लिक करून युजर I D बनवून घ्यायचे आहे. युजर I D बनवून झाल्यावर आपल्याला एक युजर I D व एक पासवर्ड येतो. तो पासवर्ड आणि युजर I D आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. मी ऑलरेडी टाकून त्याच्यानंतर आपल्याला कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. डिस्ट्रिक्ट जो आपला डिस्ट्रिक्ट असेल तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे व लॉग इन या बटनावर क्लिक करून लॉग इन करून घ्यायचे आहे. माझा ऑलरेडी लॉग इन आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवेल की त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर असा युजर इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला रेव्हेन्यू डिपार्टमेंट यावर सिलेक्ट करून घ्यायचे आहे. रेव्हेन्यू डिपार्टमेंट सिलेक्ट केल्यावर तुम्हाला सब डिव्हिजन सब डिपार्टमेंट विचारेल. त्यामध्ये तुम्हाला रेव्हेन्यू सर्व्हिस सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे भरपूर सर्व्हिस ओपन होतील. त्यामधील तुम्हाला income certificate याला क्लिक करून प्रोसीड करून घ्यायचे आहे. प्रोसीड झाल्यावर तुमच्यासमोर एक डॅशबोर्ड ओपन होईल. त्यामध्ये तुम्ही मी ऑलरेडी ॲप्लिकेशन केले आहे, त्याच्यामुळे माझं तुम्ही पाहू शकता. तुम्हाला नवीन ॲप्लिकेशनसाठी मी काय कसे करायचे दाखवतो. सर्व्हिस लिस्टमध्ये जाऊन सर्व्हिस लिस्टमधील आपल्याला income certificate सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यासाठी काय काय कागदपत्रे लागतील ते बघूया. प्रूफ ऑफ आयडेंटिटीसाठी तुम्हाला यापैकी कोणताही एक प्रूफ लागेल, ज्याच्यात PAN card, passport photo, passport, Aadhaar card, voter I D, driving licence, मनरेगाचं job card यापैकी तुम्ही काही एक वापरू शकता. त्यानंतर तुम्ही तुमच्या समोरील ॲड्रेस प्रूफसाठी तुम्ही आधार कार्ड वापरू शकता, राशन कार्ड वापरू शकता, वॉटर बिल वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला जर हे प्रमाणपत्र मेडिकल फॅसिलिटीसाठी पाहिजे असेल तर त्यासाठी ऑफिसरचे सर्टिफिकेट लागेल, जे की हेल्थ ऑफिसरकडून भेटलेले पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला वयाच्या पुराव्यासाठी बर्थ सर्टिफिकेट, बोनोफाईड सर्टिफिकेट किंवा टी सी हे तुम्ही वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन सुद्धा द्यावे लागेल. हे सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे असतील तर तुम्ही कंटिन्यू या बटनावर क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला उत्पन्न किती दिवसासाठी पाहिजे, किती वर किती दिवसाचे पाहिजे, तीन वर्षाचे, एक वर्षाचे, ते सिलेक्ट करून घ्यायचे आहे.
त्यानंतर तुम्हाला तुमची माहिती भरायची आहे. स्त्रीमध्ये जर की माणूस असेल तर स्त्री करून घ्यायची आहे, जर की स्त्री असेल तर श्रीमती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हेच नाव इंग्लिशमध्ये फिल करून घ्यायचे आहे, डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायचं आहे, जेंडर फिल करायचं आहे, ईमेल I D अनिवार्य नाही तरी तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, ॲड्रेस पूर्ण फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर PAN number, family details, फॅमिलीत मेंबर किती आहेत ते टाकून घ्यायचे आहेत व ॲड ॲड करत जायचे आहे. जेवढे मेंबर असतील व त्यांचे इन्कम तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर बेनिफिशरी इन्फॉर्मेशनमध्ये तुम्ही रिलेशन्स टाकू शकता. बेनिफ म्हणजे ज्याच्यासाठी प्रमाणपत्र आहे त्याचे नाव इथे टाकायचे आहे, त्यामध्ये त्याचे रिलेशन टाकायचे आहे, कुमारी व कोण आहे ते टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला त्याचे नाव फिल करायचे आहे, कशासाठी पाहिजे ते टाकायचे आहे, शैक्षणिक कामासाठी, वैद्यकीय कामासाठी व इतर. त्यानंतर तुम्हाला फॅमिली इन्कमचे फॉर्म भरायचे, अकाउंट होल्डर जे फॅमिली इन्कम होल्डर असेल त्याचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर त्याचा एरिया टाकायचा आहे, त्याच्यानंतर क्षेत्र टाकायचे आहे. जर फार्मर असेल त्याच्यासाठीच ही माहिती भरायची आहे, अन्यथा टाकण्याची गरज नाही. त्यानंतर जर ज्या सोर्सपासून तुम्हाला इन्कम येत आहे त्या सोर्सची पूर्ण माहिती यामध्ये तुम्हाला भरायची आहे. शेतीस पूरक व्यवसाय, शेती, दूध व्यवसाय, शेतमजुरी, किती कोणत्या सोर्सपासून तुम्हाला किती इन्कम येते त्यात ते तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. तिन्ही वर्षाचे टाकायचे आहे तुम्हाला, दोन हजार एकवीस बावीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस या तिन्ही वर्षाचे इन्कम तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर अटॅचमेंट आपल्याला सिलेक्ट करायचे आहे, जे आपण अटॅचमेंट आहे ते टाकून घ्यायचे आहे. तलाठी अहवाल असेल तर तलाठी अहवाल किंवा स्वतः स्वप्रत घोषणापत्र असेल तर स्व घोषणापत्र आपण इथे टाकू शकतो. ॲक्सेप्ट करून आपल्याला समाविष्ट करून घ्यायचे आहे. साम समावेश करून घेतल्यावर आपल्यासमोर असा इंटरफेस येईल. त्यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट अपलोड, सगळे डॉक्युमेंट अपलोड केल्यावर आपल्याला प्रमाणपत्र भेटून जाईल. मित्रांनो, धन्यवाद.